नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास असाल तर तुमच्याकडे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावी पास सध्या तीन मोठ्या भरतीसाठी अर्ज भरणे सुरू आहे आणि दोन मोठ्या जाहिराती या लवकरच येणार आहे. केव्हा येणार आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेऊ की दहावी पास सध्या तीन जाहिराती या कोणत्या आहे की तुम्ही या भरू शकता.
तर बघा मित्रांनो, पहिली जी भरती आहे ती आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर. त्यामध्ये एकूण तीनशे सत्तावन्न जागेची भरती निघालेली आहे. तर यामध्ये संपूर्ण जे पदे आहेत हे गट ड चे आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे तीनशे पंधरा, आयाच्या दोन जागा आहे, माळीच्या अकरा आहे, प्रयोगशाळा परिचरच्या अठरा आहे, दाया एक, बॉयलर चालक एक, पानक्या एक, ट्रेझर दोन, नाभिक सहा असे तर सर्व मिळून तीनशे सत्तावन्न जागा आहे. तर याची पात्रता आहे फक्त दहावी पास. दहावी पासवर तुम्ही आपला अर्ज भरू शकता. आणि वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे चोवीस जून. ठीक आहे. अधिक माहितीसाठी जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं. तर दहावी पास नंबर दोनची जाहिरात आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन. यामध्ये एकूण चोवीस ते तेवीस जागेसाठी भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे मल्टीटास्किंग स्टाफची जे पोस्ट आहे याची पात्रता फक्त दहावी पास. दहावी पासवर तुम्ही अर्ज आपला करू शकता. त्याची वयोमर्यादा असणार आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, अठरा सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे open O B C E W S पुरुषांना शंभर रुपये आणि एस सी एस टी अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर एक्झाम सेंटर तुम्हाला अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी मिळणार आहे, महाराष्ट्राच्या मुख्य जिल्ह्यामध्ये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे तेवीस जून. तेवीस जूनपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अधिक माहितीसाठी ही वेबसाईट पाहायची किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पीडीएफ मिळून जाईल. तर मित्रांनो, नंबर तीनची जाहिरात आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. यामध्ये गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोटल एकवीस वर्गांचा समावेश आहे. तर यामध्ये काही जे पोस्ट आहे ते तुम्ही दहावी पासवर भरू शकता. लक्षात ठेवायचं, काही पोस्ट तुम्ही फक्त दहावी पासवर भरू शकता. जसे की या ठिकाणी आयाची जी पोस्ट आहे दहावी पासवर आहे, पण याला या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला आहे. तसेच यामध्ये तुम्हाला फायरमॅनची पोस्ट मागितलेली आहे दहावी पासवर, फायरमॅनची पोस्ट दहावी पासवर हे तुम्ही भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी सहा महिन्याचा कोर्स मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, सहा महिन्याचा कोर्स मागितलेला आहे आणि दहावी पास आणि सहा महिन्याचा कोर्स असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे. ह्या तीन जाहिराती जी आहे सध्या सुरू आहे दहावी पासवर. तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. याची जी अंतिम तारीख आहे हे तीन जुलै आहे. तीन जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीन जुलै याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे वयोमर्यादा दिलेली आहे ते अग्निशमनसाठी आहे तीस वर्षापर्यंत. ठीक आहे. या ठिकाणी तीस वर्षापर्यंत अग्निशमनसाठी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. आणि आयासाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष या ठिकाणी अधिक राहणार आहे. ठीक आहे. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. तर याची अंतिम तारीख असणार आहे तीन जुलै. तीन जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता.
तर मित्रांनो, या तीन जाहिराती आपण पाहिलेल्या सध्या दहावीपासून सुरू आहे. तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता आणि या तिन्ही जाहिराती संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. आणि येणाऱ्या दोन मोठ्या जाहिराती ज्या आहे दहावी पासवर ती आहे नगर परिषद, यामध्ये एकूण नऊशे सत्त्याऐंशी जागेसाठी गट ड या पदांची भरती येणार आहे आणि ही भरती येणार आहे पंधरा जुलैपासून, म्हणजे पंधरा जुलैपासून जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. नंतरची जाहिरात असणार आहे एस एस सी कॉन्स्टेबल, यामध्ये हजारो पदांची भरती असते दहावी पासवर आणि ही जाहिरात येणार आहे ऑक्टोबरमध्ये. दहावी पासवर या दोन मोठ्या जाहिराती येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये येणार आहे. सर्वात अगोदर नगर परिषद येणार आहे, नंतर एस एस सी जी डीची येणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.